नमस्कार बालमित्रांनो, गंमत विज्ञानाची या कार्यपुस्तिकेमधील आज आपण इयत्ता सातवीतील पाठ क्रमांक तीनवरील प्रश्नोत्तर बघणार आहोत. तर बघा, पाठ क्रमांक तीनचे नाव आहे नैसर्गिक संसाधनाचे गुणधर्म आणि त्यामध्ये पहिली संकल्पना तुम्हाला हवेचे गुणधर्म समजून दिलेले आहेत. त्यावर आधारित काही इथं प्रश्न दिलेले आहेत, ते आपण त्यावरील उत्तरे इथे पाहूया. कृती एक, पावसाळा आणि उन्हाळा या दोन ऋतूतील हवेची तुलना करा आणि कोणत्या ऋतूत हवेत बाष्पाचे प्रमाण जास्त असते त्याची कारणे लिहा. तर बघा, पावसाळा आणि उन्हाळा यांची तुलना करायची आहे आणि कोणत्या ऋतूत बाष्पाचे प्रमाण जास्त आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर बघा, पावसाळ्यामध्ये हवेत बाष्पाचे प्रमाण जास्त असते, उन्हाळ्यामध्ये हवेत बाष्पाचे प्रमाण कमी असते. त्यानंतर उन्हाळ्याच्या तुलनेत कमी उष्णता असते पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये अधिक उष्णता असते. त्यानंतर कृती क्रमांक दोन आहे, खालील चित्रात दाखविलेल्या आकृतीचे निरीक्षण करा. बर्फ असलेल्या ग्लासच्या बाहेरील भागात पाण्याचे थेंब जमा होतील का? वर्गात प्रत्यक्ष कृती व चर्चा करून निष्कर्ष लिहा. तर बघा, पाठ्यपुस्तकामध्ये देखील ही आकृती आहे तुम्हाला आणि स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. तर हा जो ग्लास आहे या ग्लासमध्ये बर्फ आहे आणि बर्फ टाकल्यामुळे त्याच्या बाहेरच्या साईडने काय झालेले आहेत, पाण्याचे थेंब जमा झालेले आहेत. तर ते पाण्याचे थेंब जमा होणार कारण यामध्ये काय आहे, बर्फ आहे. तर त्याचे कारण काय आहे बघा, ग्लासमध्ये बर्फाचे खडे ठेवल्याने ग्लासभोवती असलेल्या हवेला थंडावा मिळतो. हवेमध्ये बाष्पाच्या रूपात असलेल्या पाण्याला थंडावा मिळाला की विशिष्ट तापमानाला त्याचे संघनन होते आणि त्यामुळे बाष्पाचे रूपांतर पाण्यात होते, म्हणजेच ह्या थेंबामध्ये होते व हे पाणी ग्लासच्या बाहेरील पृष्ठभागावर जमा होते. त्यानंतर कृती क्रमांक तीन, प्रकाशाचे विकिरण तुम्हाला दैनंदिन जीवनात कोठे पाहायला मिळतात ते सोदाहरण लिहा. तर प प्रकाशाचे विकिरण, तर त्याची उदाहरणे बघा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठे बघतो. तर प्रकाशाच्या विकिरणामुळे आकाश निळे दिसते कारण जांभळ्या रंगाचे विकिरण सर्वात जास्त होते. त्यानंतर सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेस आकाश लालसर किंवा नारंगी दिसते, याचे देखील कारण काय आहे तर प्रकाशाचे विकिरण. त्यानंतर कृती क्रमांक चार, फुग्यामध्ये हवा भरल्यावर फुग्यात होणाऱ्या बदलाचे निरीक्षण करून हवेचे कोणते कोणते गुणधर्म आढळून येतात ते लिहा. तर फुग्यामध्ये हवा भरल्यावर फुगा फुगतो, यावरून हवा जागा व्यापते हे लक्षात येते. त्यानंतर कृती क्रमांक पाच आहे, डॅनियल बर्नोली यांच्या तत्वांच्या कार्यांची माहिती इंटरनेटवरून मिळवा व त्याचा वापर दैनंदिन जीवनात कोठे केलेला आढळून येतो ते लिहा. तर डॅनियल बर्नोली हे एक थोर गणितज्ञ व शास्त्रज्ञ होते. त्यांनी अणुसिद्धांत मांडला, तसेच त्यांनी द्रव प्रवाहावर प्रभावशाली काम केले, ज्याला विज्ञानात हायड्रोना हायड्रोडायनामिक्स असे म्हणतात. हवेचा दाब हा हवेचा वेग वाढला तर कमी होतो, या उलट वेग कमी झाला तर दाब वाढतो, हे त्यांनी काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर याच पाठामध्ये पुढील संकल्पना आहे पाण्याचे गुणधर्म आपण समजून घेतलेले आहेत. त्यावर कृती क्रमांक सहा काय आहे बघा, आईने एक काचेची बाटली पाण्याने पूर्ण भरून फ्रीजरमध्ये ठेवली. फ्रीजर म्हणजे फ्रीजरचा तो वरचा जो कप्पा असतो बर्फाचा तो. थोड्या वेळाने ती बाटली फ्रीजरमधून काढली असता तिला ती बाटली तडकलेली आढळली. फ्रीजरमध्ये बाटली का तडकली याविषयी वर्गात चर्चा करून लिहा. तर बघा, पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर काही वेळात पाण्याचा बर्फ झाला आणि पाण्याचा बर्फ होताना त्याचं आकारमान वाढलं वाढलं जातं आणि त्यामुळे आकारमान वाढेल व बाटली काय होईल, तडक तडकेल किंवा बाटली त्यामुळे तडकली. तर कृती क्रमांक सात बघा, खाली दिलेल्या वस्तू पदार्थांची यादी वाचून त्यापैकी कोणत्या वस्तू पदार्थ पाण्यात बुडतात व कोणत्या तरंगतात ते दिलेल्या सारणीत लिहायचं आहे. तर इथं पाण्यात बुडणारे, इथं पाण्यावर तरंगणारे. तर खिळा, खोडरबर, दगड, बटाटा हे पाण्यामध्ये बुडतात. तर प्लास्टिकची पट्टी, वाळलेली पाने, तेल, पेन, कांदा, प्लास्टिक चेंडू इत्यादी पाण्यावर तरंगणारे पदार्थ आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ आहे, पाण्याचे असंगत वर्तन आकृतीसह स्पष्ट करून लिहा. तर बघा, पाण्याचे असंगत वर्तन कशाला म्हणतात, त्यासाठी ही आकृती आहे. इथे हा वरती बर्फ आहे, बर्फाच्या खाली एक दोन डिग्री सेल्सिअस, तीन डिग्री सेल्सिअस, चार सेल्सिअसपर्यंत पाणी आहे आणि वरती झिरो डिग्री सेल्सिअस मायनस एक डिग्री सेल्सिअस हे दाखवलेलं आहे, बर्फ दाखवलेला आहे. तर चार अंश सेल्सिअस तापमानाला पाण्याची घनता सर्वात जास्त असते व चार अंश सेल्सिअस पाण्याचे तापमान कमी केल्यास घनता कमी होऊन आकारमान वाढते, म्हणजे चार अंश सेल्सिअसच्या खाली पाणी प्रसरण पावते, यालाच पाण्याचे असंगत वर्तन म्हणतात. तर बघा, चार अंश सेल्सिअसच्या खाली पाण्याचे काय होते, प्रसरण होते, म्हणून त्याला पाण्याचे असंगत वर्तन असं म्हटलं जातं. कृती क्रमांक नऊ, तर शंभर मिलीलिटर पाण्यात चार पाच मोठे चमचे मीठ मिसळले असता पाण्याच्या घनतेवर होणारा परिणाम लिहा, आकृतीद्वारे दर्शवा असा प्रश्न आहे. पाण्यात मीठ टाकल्यानंतर पाण्याची घनता वाढते. तर बघा, इथे एक आकृती काढलेली आहे, हे साधे पाणी आहे, हे मीठ टाकलेले पाणी आहे आणि साध्या पाण्यामध्ये हे जे लिंबू आहे हे तुम्हाला तळाशी गेलेले दिसते आणि तेच मिठाच्या पाण्यामध्ये हे लिंबू जे आहे ते तरंगताना दिसत आहे. यानंतर कृती क्रमांक दहा काय आहे, साधारणतः वाळवंटी भागातील मृदेमध्ये पीक घेतले जात नाही, यामागील शास्त्रीय कारण लिहा. तर बघा, वाळवंटी भागामध्ये आपल्याला माहिती आहे जास्त प्रमाणात पीक घेतले जात नाही कारण तिथे पीक येत नाही. तर वाळवंटी भागात रेताड प्रकारची मृदा असते. रेताड मृदेत वाळूचे प्रमाण अधिक असते व पाण्याचा जलद निचरा होतो. या मृदेची अन्नद्रव्ये पुरविण्याची क्षमता खूपच कमी असते, म्हणून वाळवंटी भागातील मृदेमध्ये पीक घेतले जात नाही, हे त्यामागचं कारण आहे. त्यानंतर कृती क्रमांक अकरा, सर्वात जास्त पाणी धरून ठेवण्याची क्षमता कोणत्या मृदेत असते व का ते लिहा. तर चिकन मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता अधिक असते कारण यात मातीच्या सूक्ष्म कणांचे प्रमाण सर्वाधिक असते. त्यानंतर बा बारा नंबरची जी कृती आहे यामध्ये मृदेच्या कणांनुसार त्याच्या विविध रचना आढळतात. खाली काही चित्रे मृदेच्या कणांची रचना दर्शवित आहेत, त्याचे निरीक्षण करून त्यापुढे नाव लिहायचं आहे. तर बघा, हे स्तरित प्रकारची मृदा आहे, ही कणस्वरूप आहे, स्तंभाकार आहे आणि ही ठोकळ्यांच्या स्वरूपातली मृदाची मृदेची रचना आहे ही खालील. तर अशा पद्धतीने मृदा ही वेगवेगळ्या स्तरानुसार वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वे वेगवेगळ्या आकारामध्ये कणाच्या दृष्टीने वेगवेगळ्या आकारामध्ये ती आपल्याला काय होत असते, आढळत असते.
आणि त्यावरून तिचे वेगवेगळे भाग किंवा नाव पडलेले आहेत किंवा गुणधर्मही आपल्याला वेगवेगळे दिसतात. त्यानंतर कृती क्रमांक तेरा, तुमच्या परिसरात आढळणाऱ्या मृदेचे दोन प्रकारचे नमुने गोळा करा. हे ही कृती तुम्हाला करायची आहे. तुमच्या परिसरामध्ये ज्या दोन प्रकारच्या मृदा तुम्हाला दिसायला मिळतात दिसतात त्या तुम्ही गोळा करायच्या आहेत आणि त्याचा रंग, पोत, आकार, कणांचा आकार, पाणी धरून ठेवण्याची क्षमता हा प्रत्यक्ष त्याचे उपयोग हे तुम्हाला प्रत्यक्ष कृती करून बघायचे आहेत आणि नंतर हे लिहायचं आहे. तर बघा, मी इथे पोयटा मृदा एक घेतलेली आहे माझ्या परिसरातील आणि रेताड मृदा घेतलेली आहे. तर पोयटा मृदा रंग कसा असतो? काळा, पोत मऊ असतो, कणांचा आकार मध्यम आकार असतो, पाणी धरून ठेवण्याची क्षमता अधिक असते आणि हिचा उपयोग शेतीसाठी केला जातो. त्यानंतर इथे दुसरी मृदा जी आपल्याला सहज उपलब्ध होते कुठेही कुठल्याही भागात असो तरी देखील, ती आहे रेताड मृदा म्हणजेच वाळू. थोडक्यात रंग काळा असतो, आकार कणस्वरूप खडे वाळू असतात, पाणी धरून ठेवण्याची क्षमता अतिशय कमी असते, उपयोग बांधकामासाठी केला जातो. अशा पद्धतीने मी ही माहिती भरली आहे. तुम्ही याऐवजी दुसऱ्या मृदा घेऊन या पद्धतीने माहिती भरायची आहे. यानंतर कृती क्रमांक चौदा, मृदेचे प्रकार दर्शविणारा खालील ओक तक्ता पूर्ण करा. तर इथे तुम्हाला एका छोट्याशा तक्त्यामध्ये पूर्ण मृदेचे प्रकार आणि उदाहरणं देखील समजतात. मृदेचे प्रकार चिनी मृदा, शाडू मृदा, टेराकोटा मृदा आणि मुलतानी मृदा हे आहेत. तर चिनी मृदेपासून आपल्याला माहिती आहे, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या कप बशा वापरतो ह्या चिनी मृदेपासून बनवल्या जातात. त्यानंतर शाडूच्या मृदापासून देखील हे देखील आपल्याला माहिती आहे, मूर्ती गणेश गणेश चतुर्थी असू द्या किंवा लक्ष्म्या किंवा इतर कुठल्याही मूर्त्या आपल्याला बऱ्याच वेळा ब बघायला मिळतात, त्या शाडूच्या मृदेपासून बनवलेल्या असतात आणि विविध प्रकारचे पुतळे. टेराकोटा मृदा ही कुंडी आणि सजावटीच्या वस्तू हे बनवण्यासाठी वापरली जाते आणि मुलतानी मृदा ही सौंदर्य प्रसाधने म्हणून वापरली जाते, चेहऱ्यावर लावली जाते जेणेकरून चेहरा सॉफ्ट आणि सुंदर व्हावा यासाठीही वापरली जाते. त्यानंतर कृती क्रमांक पंधरा आहे पी एच सामू. या पी एच म्हणजेच त्याला मराठीत सामू म्हणतात. नुसार मृदेचे तीन प्रकार आढळतात, त्यांचे पी एच मूल्य लिहा. तर आम्लयुक्त मृदा, उदासीन मृदा आणि आम्लारी धर्मी मृदा हे पी एचनुसार आढळणारे मृदेचे तीन प्रकार आहेत आणि याचा अभ्यास करून शेतीसाठी खूप मदत होते किंवा कुठले खते वापरावेत किंवा कुठले कुठली काळजी मृदेची घ्यावी हे समजतं. तर बघा, आम्लयुक्त मृदा जर असेल तर पी एच तिचा सहा पॉईंट पाचपेक्षा कमी असतो आणि उदासीन मृदा असेल तर पी एच हा सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाचच्या दरम्यान असतो. आम्लारी धर्मी मृदा ही पी एच सात पॉईंट पाचपेक्षा जास्त असलेली असते. त्यानंतर कृती क्रमांक सोळा आणि ह्या पाठातील सर्वात शेवटची ही कृती आहे. तर बघा, कृती क्रमांक सोळा काय आहे? मृदेची सुपीकता कमी होण्यामागील कारणे व त्यावरील उपाययोजना लिहा. तर इथे तुम्हाला जी जागा दिलेली आहे थोडी आहे, त्यामागे भरपूर कारणे आहेत आणि उपाययोजनाही भरपूर आपण करू शकतो. तर बघा, मृदेची सुपीकता कमी होण्याची अनेक कारणे आहेत. त्यामध्ये आपण इथे काही कारणे बघितलेली आहेत. एक, मृदेचा सामू म्हणजे पी एच सहापेक्षा कमी असेल किंवा सहापेक्षा जास्त असेल, हे देखील मृदेची सुपीकता कमी होण्याचं कारण आहे. म्हणजे मृदेची सुपीकता आपण वरती पाहिल्याप्रमाणे उदासीन मृदा म्हणजे सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाचच्या दरम्यान असला पाहिजे. तो सहा पॉईंट पाचपेक्षा कमीही नसला पाहिजे आणि सात पॉईंट पाचपेक्षा जास्तही नसला पाहिजे. त्यानंतर दोन नंबर सें सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण कमी. तर बघा, आता वरचेवर शेतीमध्ये खूप रासायनिक खतांचा वापर केला जातो, त्यामुळे काय होऊ लागलेले आहे तर जमिनीची सुपीकता कमी होऊ लागलेली आहे. सेंद्रिय पदार्थांचा जर वापर जास्त केला तर हे होणार नाही, परंतु मृदेची सुपीकता कमी होण्याचं हे महत्त्वाचं कारण आहे, सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण कमी. तर सेंद्रिय पदार्थामध्ये काय येतात तर शेणखत वगैरे, पाला पाचोळा यापासून तयार झालेलं खत, गांडूळ खत इत्यादी यांचा वापर कमी असल्यामुळे मृदेची सुपीकता कमी होत आहे. जमिनीतील पाण्याचा निचरा न होणे हे देखील कारण आहे. सतत एकच पीक घेणे हे देखील मृदेची क्षमता कमी करते. खाऱ्या पाण्याचा सतत वापर करणे, खतांचा व कीटकनाशकांचा अतिवापर करणे. तर यावरील उपाययोजना काय आहेत, त्या उपाययोजना आपल्याला माहिती आहेत. ह्या हे जे वरती कारणे आहेत याला अनुसरून आपण उपाययोजना करायच्या आहेत. तर पिकात बदल करणे, सेंद्रिय खतांचा वापर करणे, रासायनिक खतांचा कमी वापर करणे, कीटकनाशकांचा आवश्यकतेतील प्रमाणात वापर करणे इत्यादी गोष्टी जर आपण उपाययोजना केल्या तर आपण आपल्या मृदेची सुपीकता कायम टिकू शक टिकून ठेवू शकतो किंवा ती कमी होणार नाही याची काळजी घेऊ शकतो. आणि त्यामुळे आपल्याला जे पीक येणार आहे ते सुद्धा भरभरू भरभरून येणार आहे. तर हे बघा, आपण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहोत. शेतकऱ्यां शेतीवर आपला देश चालतो, आपला देश हा कृषीप्रधान आहे. त्यामुळे हा जो पॉईंट आहे हा खूप महत्त्वाचा आहे. हा तुम्ही अभ्यासायचा तर आहेच, लेकिन अभ्यासून आपल्या घरातील व्यक्तींना, आजूबाजूच्या व्यक्तींना किंवा जेव्हा संधी मिळेल, जेव्हा तुम्हाला वाटेल की इथं आपण हा सांगितलं पाहिजे, तिथे ह्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजे, शेअर केल्या पाहिजे, जेणेकरून आपण एक प्रकारे आपल्या देशाचं कृषी कृषीतेला हे कृषीप्रधानतेला सहाय्य करणार आहोत ह्या गोष्टी इतरांना सांगून. तर बघा, अशा प्रकारे आपण तीन नंबरच्या पाठाचे प्रश्नोत्तरे बघितलेली आहे. जर तुम्हाला अशा प्रश्नोत्तराचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून पुढचे पाठ मला बनवता येतील. तर यानंतर आपण चार नंबरचा पाठ सजीवातील पोषण यावरील प्रश्नोत्तर बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.